तर तहकुबीनंतरची घेतलेली सभा कायदेशीरच आहे असा दावा पांडे यांनी केला आहे. शिवाय शिवसेनेचे गटनेते दीपेशजी परदेशी, नगरसेवक फिरोज पठाण यांच्याशी बातचीत केली आहे आमचे कार्यकारी संपादक सुरेशजी वाणी यांनी.
जुन्नर नगरपालिकेची निवडणूक होऊन तीन महिने झालेले आहेत. जुन्नरचा नगराध्यक्ष शिवसेनेचा आहे, विरोधी पक्षही तुल्यबळ आहे, नगरपालिकेचं कामकाज चांगलं सुरू आहे असा दावा नगराध्यक्ष करतायत. मात्र विरोधक सांगतायत की नगरपालिकेचे नगराध्यक्ष हुकुमशाहीप्रमाणे कारभार करतायत. तहकूब झालेली सभा, त्या सभेला कोरमची गरज नाही या कायद्याची पळवाट काढून या सभेला आपल्या हस्तकांना बोलवून सोयीचे ठराव मंजूर केलेत असा आरोप राष्ट्रवादी काँग्रेसचे विरोधी पक्षनेते दिनेशजी दुबे यांनी केलेला आहे. त्या मीटिंगमध्ये नेमकं काय झालं, एवढ्याच सगळ्या सत्तर विषयांना एकाच सभेमध्ये का मंजुरी दिली, सगळ्या सदस्यांना का बोलवलं नाही, हे आपण जाणून घेण्यासाठी आज आलो आहोत नगरपालिकेमध्ये. माझ्यासोबत आहे जुन्नरचे नगराध्यक्ष शामरावजी पांडे. पांडे साहेब, काय सांगाल, विरोधकांचा आपल्यावर आरोप आहे जी तहकूब सभा झाली ती नंतर आपण घेतली, त्याला कोरम नाही, केवळ कायद्याची पळवाट काढून ती सभा आपण घेतली आणि त्या सभेमध्ये आपल्याला हवे ते विषय मंजूर करून घेतले, काय सांगाल?
वाणीसाहेब, आता विषय असा आहे की ह्या विरोधकांनी जो केलेला आरोप आहे हा त्यांनी विरोधक म्हणून आरोप केलेला आहे, पण माझी तिसरी चौथी सभा आत्ता आहे. मी प्रत्येक सभेच्या अगोदर सर्व सन्मान्य सदस्यांना स्वतः फोन लावतो, तुमचे कुठले विकास कामाचे विषय आहेत का, ते सगळे विषय माझ्याकडे मी कुठल्याही पक्षीय मतभेद याच्यामध्ये करत नाही. प्रत्येक आमची सभा या पूर्वकाळात तीन तीन चार चार तास चाललेली की नगरपालिकेच्या इतिहासामध्ये या पूर्वकाळात कधीही चाललं नव्हतं. बजेटची मिटिंग गेले पाच वर्ष मी नगरसेवक आहे, पाच पाच दहा दहा मध्ये मिनिटामध्ये मिटिंग इथं उरकलेल्या आहेत. ह्या वेळची बजेटची मिटिंग ही साडेतीन चार तास चालली होती, सगळ्या सांगोपांग चर्चा झाली. विरोधकांना मी विरोधक म्हणून बघत नाही, ते गावाचे विश्वस्त आहे अशा अनुषंगाने मी त्यांच्याकडे प्रत्येक वेळा बघतो. रात्र राहिला तुम्ही म्हणताय मिटिंगचा विषय, मिटिंगच्या बाबतीमध्ये मी तुम्हाला सत्तर विषयाचा अजेंडा दाखवतो. सत्तर विषयामध्ये असा कुठला विषय की ज्यामध्ये हेतू कुठला फार वाईट आहे किंवा चांगला आहे किंवा मला याच्यातनं खूप
पांडे साहेब, दहा तारखेला तुम्ही मीटिंग कॉल केली, ती मीटिंग तुम्ही पोस्टपोन का केली?
वाणीसाहेब, दहा तारखेला आम्हाला मान्य अध्यक्ष ठाकरेंकडे अचानक बोलवणं आलं होतं आणि त्या दिवशी अशी परिस्थिती होती की त्या दिवशी शुक्रवारचे अनेक सदस्यांचं म्हणणं होतं की मिटिंग तुम्ही सकाळी घेऊ नका, असं मला त्यांनी या पूर्वकाळात केलं. पण माझ्या तारीख काढताना माझ्या लक्षामध्ये ती गोष्ट दुर्दैवाने आली नाही, पण ते मी जाणीवपूर्वक केलेलं नव्हतं. त्यांच्या सदस्यांच्या विनंतीला मान देऊन ही गोष्टी माझ्या जशी लक्षात मिळाली तशी अकरा वाजता मी सभा कॉल केली होती. मला इथून साडेबाराच्या आसपास मुंबईकडे रवाना व्हायचं होतं, मला म्हणजे सर्वसामान्य शिवसेनेच्या सदस्यांना. तर मी त्या अनुषंगाने सत्तर विषय आहेत, सांगोपांग चर्चा व्हायला पाहिजेत. मी एक एक विषय घेऊन पाच पाच दहा विषय घेऊन सुद्धा मी सगळं संपू शकलो असतो एक तासाभरामध्ये. म्हणजे चर्चा काही गोष्टीची होऊन द्या. अशा अनुषंगाने आपण सगळ्या सदस्यांची इच्छा असते, माझ्या प्रभागातले विषय मी सूचक राहतो, अनुमोदक राहतो, सगळ्यांना माझी परवानगी देणे मी पीठासन अधिकारी असल्यामुळे क्रम राबतोय, म्हणून मी ती सभा म्हटलं आपण पुढं घेऊ. आणि त्या सभेची तहकूब झालेल्या सभेची नोटीस मी ही रिसर नोटीस बोर्डवरती लावलेली होती की त्या दिवशीच दहा तारखेची सभा ही अठरा तारखेला साडेतीन वाजता जुन्नर नगरपालिकेच्या कार्यालयामध्ये होईल. आणि त्या दिवशी असा प्रॉब्लेम होता की आमच्या संभाजी राजा सभागृहामध्ये इजी ऑडिट मध्यंतरी आलं होतं, त्या ऑडिटर लोकांना सर्व दप्तर तिथं पडलं होतं. आम्हाला मिटिंग घ्यायला देखील तशी म्हणावी एवढी व्यवस्थित जागा नव्हती. आम्ही इथं बसलो होतो पण मिटिंगला ते म्हणावं असं काही वाटत नव्हतं. मग आम्ही ती सभा सर्वांच्या संमतीने कोरम पूर्ण झाल्यानंतर सर्व सन्मान्य सदस्यांना सांगून मी तहकूब केलेली आहे. अकरा वाजून दहा मिनिटांनी मी सभा सुरू केली, सव्वा अकरा वाजता मी सभा तहकूब केली आणि नंतर एका सदस्य साडे अकरा वाजता वगैरे सभागृहात इथं आले होते, पण तेव्हा त्यांना कळलं होतं की बाबा सभा तहकूब झालेली आहे म्हणून.
तहकूब केलेल्या सभेला कोरमची आवश्यकता नसते, ही झाली कायद्यातली तरतूद. आपण पारदर्शक कारभार करणार असं जनतेला सांगितलेलं आहे. मग ह्या तहकूब झालेल्या सभेला सगळ्या सदस्यांना आपण बोलवलं का नाही?
वाणीसाहेब, जेव्हा आपण सभागृहामध्ये निवडून येतो ह्याच प्रत्येक नगरसेवकाचं इथं कर्तव्य आहे की आपल्याला ज्या संस्थेमध्ये लोकांनी निवडून दिला आपण संस्थेत किमान पंधरा मिनिटं तरी रोजची दिली गेली पाहिजे. तर माझ्या प्रभागातला आरोग्याचा प्रश्न कुठला आहे, पाण्याचा प्रश्न कुठला आहे, आणि जो जबाबदार नगरसेवक आहे ते आमच्या अनेक महिला भगिनी देखील नव्याने निवडून आलेल्या आहेत, पण त्यांच्या ज्या पक्षाच्या गटनेते जुनेच आहेत की तुम्ही सभागृहात जा, रोजच्या रोज नोटीस बोर्ड बघत जा, नोटीस बोर्ड काय लावलं का नाही. मी देखील आज नगराध्यक्ष असताना मी पाहिलं, माझ्या चक्कर अशी नोटीस बोर्डकडे काय काय येते काय काय नाही. तुम्हाला या गोष्टी सगळ्या पारदर्शक अजून याच्या पलीकडे मी मी जर बाबा काही नोटीस काढतच नाही आहे किंवा मला ज्या गोष्टीचा अधिकार नाही मी ते बेकायदेशीर वापरतोय तर मी शंभर टक्के सभा चुकीचा की मी माझ्या अधिकारांचा गैरवापर करतोय. मी जर गोष्ट सगळे कायद्याला धरून जर करतोय तर माझ्यावर असा आरोप होणं देखील चुकीचं आहे. आणि फक्त ह्यावेळेस तुम्हाला मी सभा करून देखील जर तुम्ही आले नसाल किंवा मी नोटीस बोर्ड लावायला असं नसेल तर मी कोणाला स्वतः फोन करून प्रश्न बोलू शकत नाही. त्यात मला असंही कळलं होतं, आता ठीक आहे त्यावेळेस काय की बरीचशी मंडळी एक दोन दोन जण दुबईला लग्नाला गेले होते, एक दोन जण इथं बाहेरगावी गेले होते, त्यामुळे हे पण माझ्या डोक्यामध्ये विषय होता, मी कोणाला फोन नाही केला. आणि मी असे तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो की मी शिवसेनेच्या सदस्यांना सुद्धा मी नव्हता फोन केला, जरी माझ्या पक्षाचे सदस्य असले तरी त्यांना माहिती होतं म्हणून ती सर्व मंडळी त्या ठिकाणी आलेली होती त्या त्या वेळेला. असे नाही का मी एकाला एक न्याय देतो एकाला एक न्याय देतोय. आणि शेवटी मी शिवसेने सैनिक आहे, मला माझ्या पक्षाचा मला माझ्या त्याचा अभिमान आहे, माझ्या पक्षाचे पण काही ध्येय धोरणं असतात, अनेक गोष्टी याच्यामध्ये असतात. पण याचा अर्थ असा होत नाही की मी ज्या खुर्चीवर बसतो तर मी फक्त माझा एकच अँगलने विचार केला पाहिजे, एका अँगलने विचार केला पाहिजे, असंही नाही याच्यामध्ये कुठं.
त्या मीटिंगमध्ये जी तुमची दहा तारखेची सभा होती त्या सभेमधलेच विषय ह्या मीटिंगला चर्चेले गेले, त्यात विषय वाढवले नाहीत.
तहकूब केलेली सभा जी असते वाणी साहेब, याच्यामध्ये कायद्यानुसार मी कुठल्या विषय वाढवू देखील करू शकत नाही आणि कमी देखील करू शकत नाही. आहे त्याच विषयावर चर्चा होती. सत्तर सत्तरचे मी एकाहत्तर पण करू शकत नाही आणि एकोणसत्तर पण करू शकत नाही. ती कसं मला अधिकारच नाही त्या पद्धतीचं काय करायचं
विरोधक तुमच्यावर आरोप करतायत की या स बैठकीमध्ये तुम्ही ज्या ठरावांना मंजुरी दिलेली आहेत केवळ तुमच्या सोयीसाठी, तुम्हाला काही गोष्टी तुमच्या जुन्या काळातले काही प्रकरणं बाहेर येऊ नये म्हणून तुम्ही केलेली ही एक बनवेगिरी आहे असंही आपल्या आरोप होत आहे.
आहे. वाणी साहेब, हा आरोप जुन्या काळामध्ये मी तर नव्हतो, मी विरोधी पक्षाचा नगरसेवक होतो. आता जुन्या काळामध्ये थोडक्यात तुम्हाला सांगायचं पाणी योजना दोन हजार सहा सालापासून पाणी योजना जुन्नर शहरात चालू आहे. आजही त्यामुळे लोकांना सांगतो आम्ही फिल्ट्रेशन प्लांट चालू होईल चालू होईल, कधी चालू होईल? आजपर्यंत ठेकेदाराला आपण प्रत्येक मुभा दिले गेले. मी ह्या मिटिंगमध्ये ठराव असा केलेला आहे की जर त्या ठेकेदाराने दोन महिन्यामध्ये काम पूर्ण केलं नाही त्याचा मुदत वाढ नाही काय नाही, तसं असलेलं करू जवळपास त्याचा देयक रक्कम नगरपालिकेला दंड रक्कम डिपॉझिट ही कमीत कमी एक कोटी रुपयाच्या आसपास आहे. ही जुन्नरच्या जनतेची असलेली कदाचित त्याने काम केलं त्याला पैसे आम्हाला करणं प्राप्त आहे, पण जर तो दरवेळेला आपल्याला किंमत शून्य देत असेल, नगर नागरिकांचे हाल होत असतील, तुम्ही ठरवा असं पाहिजे की तू काम कर नाही तुझी रक्कम आम्ही जप्त करू. याच्या मी कुठला स्वार्थ साधलेला आहे? मी आज करायचं असतं मी म्हटलं असतं नाही मग मी सहा महिन्याची मुदत वाढ द्या, बघू सहा महिने काय करायचं काय नाही ते. मी ॲक्शन घेतो आणि त्या पद्धतीने घेतोय ना, काय करायचं त्या बाबतीमध्ये.
जुन्नर शहराला पाणी पुरवठे करणारी योजना ज्यावेळेस सुरू करायची होती त्यावेळेस त्याला सहा कोटी रुपयाची मंजुरी होती, आज ती दहा कोटी रुपयावर गेली. असं वाटत नाही तुम्ही सगळे नगरसेवक ह्या गोष्टीला जबाबदार आहे?
शं हीच माझी जबाबदारी जाणीव होती म्हणून तुम्ही आज हा निर्णय घेतला वाणी साहेब. मला कळत नाही ना आज हे पैसे शासनाचे जनतेचे अमुक आहे, मग हे प्रत्येक वेळा माणसाला लाडका कशासाठी? का गाव जगामध्ये एकटाच एकटाच ठेकेदार आहे का तर एकटाच फक्त काम जमणार आहे, याच्या केलं का आपलं काय हा गेला तर आपली पाणी योजना काय बंद होणार आहे? नाही तो जो दुसरा आम्ही कुणी माणूस आणून काम करू, हे आमचं रोखठोक धोरण त्या बाबतीमध्ये. राहता राहिले अनेक विकास कामांचे विषय, ते विकास कामांच्या विषय बाबतीमध्ये दलित वस्ती असेल, नगरोत्थान असेल, दलितोत्तर असेल, ह्या प्रत्येक गोष्टीसाठी मी चान्स ठेवला की आठ दिवसामध्ये आपण सर्व सन्मान सदस्यांचे विषय घ्यायचे, ते विषय मी लावायचे. दहा विषय दिले की त्यातले दोन मंजूर होतात, हे आम्हाला माहिती आहे काय होतं काय, पण सगळ्यांच्या संमतीने मी तिथं कुठलाही हा विषय फायनल करून टाका, कुणाला विचार घेऊ नका असं मी एकही केलं की फक्त माझ्या भागातलं घ्यायचं किंवा दीपेशच्याच भागातलं घ्यायचं किंवा शिवसेनेच्या लोकांचे काम घ्यायची, अजिबात नाही. मी सगळीकडे चान्स ठेवला आहे, मी सर्व सदस्यांना फोन करणार आहे, त्यांच्याकडे परत ते विषय सगळे घेणार आहे. माझं जे कर्तव्य आहे ते मी शंभर टक्के बजावणार आहे, त्यामुळे माझ्याकडनं तसूभर सुद्धा कसूर कुठं होणार नाही.
ज्या प्रकरणाची न्यायालयीन चौकशी सुरू आहे त्या विषयांना मंजुरी देऊ नये किंवा ती कामं करू नयेत असं विरोधकांचं म्हणणं आहे. असं असतानाही भूभरावाच्या त्या आपण कामाला आपण अनुमती दिलेले, हे कसं करू शकता?
वाणीसाहेब, एक पहिली गोष्ट म्हणजे अशी आहे की भूभरावाचा हा जो विषय आहे हा गेल्या बॉडीपासून आम्ही बघतोय. कोणीतरी सांगायचं की ही बाब न्यायालयीन प्रविष्ट आहे, ही बाब याच्यामध्ये धोकादायक आहे, हे असं काही आपण अडचणीमध्ये येऊ. जेव्हा मी चांगल्या गोष्टी बघतो तर माझ्या गोष्टी वाईट देखील सहन करायला लागते. तेव्हा तुम्ही इथं निवडून येता, तुम्हाला चार लोक चांगली बोलणार, चार लोक वाईट देखील बोलणार आहेत. माझा हेतू साफ आहे, फक्त मला एवढं माहिती, माझ्या सर्व नगरसंघाचा हेतू चांगला साफ आहे माहिती. जर इथं कोणी चूक चूक करत असेल तर त्याला शंभर टक्के त्यापर्यंत शिक्षा होईल. आज काय झालेलं आहे त्या बाबतीमध्ये बाऊ केला गेलेला आहे, करणाऱ्यांनी बाऊ केला गेला आहे, प्रयासन चुकी असेल त्याला शंभर टक्के धारेवर धरा. माझ्या त्याबद्दल दुमत मी पाठीशी कोणाला घालत नाही, पण त्या एका भीतीपोटी कोणतरी जाणार आहे, कोणतरी करणार आहे म्हणून मी थांबणारा माणूस नाही. त्याच्यामुळे जवळपास नगरपालिकेचे या पूर्व काळामध्ये वीस पंचवीस लाख रुपये अडकून पडलेले. तो प्रोजेक्ट अजून मोठा आहे, बायोगॅसचा. तुम्ही आत्ता जर कधी वाणीसाहेब शक्य झालं ना, ती ज्या डेपोची अवस्था आहे ना, तुम्ही आवर्जून जुन्नर नगरपालिकेच्या लोकांना दाखवा की त्यातला अवस्था काय. आमचा हेतू चांगला आहे की त्या भिंती वाढून घ्यायच्या, संडास बसून सोय सोय करायची आणि लोक जायला जातील असं जर बायोगॅसचा चांगला प्लॅन आपण नगरपालिकेच्या माध्यमातून उभा करायचा, हा आमचा हेतू आहे. आणि त्या दृष्टीने त्या दिवशी पहिलं पाऊल उचललेलं आहे. जर कधी बाब न्यायालयीन प्रविष्ट असेल आणि जर अशा कुठल्या गोष्टीच्या टेक्निकली अडचणी येत असेल तर मी कुठल्याही गोष्टीला बगल देऊन ती गोष्ट अजिबात करणार नाही. न्यायालयाने चौकशी करावी, की जे काय कुठं काढलं असेल ते सगळं उखरून काढावं, मी कुठेही आडवं येणार नाही. पण मी त्याच्यामुळे मी थांबून देखील जाणार नाही. मला पुढे जायचं आहे, जुन्नर शहराचा आपण त्या अनुषंगाने विकास करायचा आहे, मला पुढे जाणं क्रमप्राप्त आहे, त्यामुळे मी ती गोष्ट केली आहे. पण मी जर त्याच्यामध्ये चूक झाली असेल तर मी त्याला पाठीशी घालणार नाही. त्याचं जे काही इन्क्वायरी वगैरे खुशाल होऊन द्या, माझं त्याबद्दल काही म्हणणं नाही. जाहीर अहवाल होऊन द्या आणि संबंधितांना शिक्षा होऊन द्या, नो डाऊट, त्याच्याबद्दल आमचं काहीच म्हणणं नाही त्या बाबतीमध्ये.
जुन्नर शहराच्या पूर्व वेशीला आपण शिवाजी महाराजांचं नाव दिलेलं आहे.
तुमचा दुसरा तो एक प्रकल्प आहे, तो व्यायामशाळा आहे, त्याला तुम्ही सावरकरांचं नाव दिलेलं आहे. विरोधक तुमच्यावर आरोप करतायत की शिवाजी महाराजांच्या नावाने राजकारण करता, या सगळ्या प्रकल्पांना शिवाजी महाराजांच्या संदर्भीय नावं दिली का गेली नाही, सावरकरांचंच नाव नेमकं नाव नेमकं का दिलं?
वाणीसाहेब यांनी कसं आहे माहिती आहे का, स्वतःकडे बोट दाखवून आपल्या चार बोटांनी विचार केला पाहिजे. यांना आज शिवाजी महाराज आठवलं. आमचे शिवाजी महाराज हे जुन्नर शहराच्या जनतेचे नाही, देशाची अस्मिता आहे आपली जी आहे ती. या पूर्व काळामध्ये शरदचंद्रजी व्यापारी संकुल असेल, इंदिरा गांधी व्यापारी संकुल असेल, वल्लभनगर असेल, राजवल्लभ जलतरण असेल, अनेक ठिकाणी त्या त्या पक्षाच्या नेत्यांची नावं दिली गेली आहेत. आमच्या नगर
नाही, मग त्यांनी त्यांचं ठेवायचं झाकून तुमचं पाहायचं वाकून, हा प्रकार कसा विरोध करू शकतात?
आता हा प्रश्न तर लोकांनी त्यांनाच विचारला पाहिजे मुळात. म्हणजे जसं पाहायला गेलं तर मी जे नाव दिलं आहे, मी जे पक्ष राजकारण नाही केलं वाणीसाहेब, किंवा मी जे संबंधित आज आमचे नगरसेविका अंकिता गोसावींनी महिनाभरापूर्वी आमच्याकडून विषय मांडला, तिने त्या गोष्टी आम्ही शहानिशा केली, आपलं नाव देता येतं नाही देता. आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचं यथोचित गौरव हा शिवजन्मभूमी असल्यामुळे त्या ठिकाणी केलं गेलं आहे. सावरकरांचं स्वातंत्र्य संग्रामामध्ये असलेलं योगदान हे कुणीही विसरू शकत नाही. या पूर्वकाळामध्ये नगरपालिकेच्या इतिहासामध्ये कधीही स्वातंत्र्य सेनेचं नाव दिलं गेलेलं नाही आहे. मला पक्षी राजकारण करत असलं असतं तर मी मान्य बाळासाहेबांचं नाव किंवा अन्य कुठल्या शिवसेनेच्या नात्यांचं नाव हे देऊ शकलो असतो, की हे जर मला असं बेकायदेशीरपणे तुम्ही म्हटल्याप्रमाणे ठराव करायचे असले, पण मी असं केलेलं नाही आहे. मी रितसर स्वातंत्र्य सैनिक म्हणजे आहेत सावरकरांचं नाव, वीर सावरकरांचं नाव, त्यांचंच नाव मी त्यांचा गौरव करायचा छोटासा प्रयत्न या ठिकाणी केला गेलेला आहे. त्याच्या पलीकडं म्हणजे आणि इकडं महाराजांचं नाव देऊन तर महाराजांचं असं तर जुन्नर शहरामध्ये कोणी नाकारू शकतच नाही. आप तुमचं आमचं भाग्य आपण शिवजन्म जन्माला आलेलो याच्या बाबतीमध्ये. यांचा हा आरोप जो आहे हा दहांत खोटा आहे. जर मी पक्ष राजकारण केलं असतं तर त्यांचं मी राजकारण शंभर टक्के आरोप मी मान्य केला असता, पण मला वाटत नाही मी मी कुठं चुकलेलो आहे म्हणून.
तहकूब केलेली सभा तुम्ही कोरमचं विचार न करता, कायद्यात तरतूद असेल नसेल तो एक चौकशीचा भाग आहे. ही सभा तुम्ही गुंडाळली, सोयीनुसार ठराव केले म्हणून त्यांनी जिल्हाधिकाऱ्याकडे तक्रार केलेली आहे. काय होऊ शकतं, काय तरतूद आहे कायद्यामध्ये?
वाणीसाहेब ते जबाबदार विरोधी पक्ष म्हणून जेव्हा काम करतात तेव्हा माझं देखील सत्तेवर बसलं असताना माझे देखील माझ्या काही रिस्पॉन्सिबिलिटी कळतात. त्या गोष्टी होत असताना त्यांनी त्यांचं म्हणणं मांडणं हा त्यांचा प्रश्न आहे, मी माझं म्हणणं मांडणं माझा प्रश्न आहे. मग त्यांना तुमच्या माध्यमातून खुलं असं आव्हान आहे की जर मी दोषी आढळलो तर मी जाहीर दिलगिरी व्यक्त करेल की बाबा माझ्या मी चुकलो मी, पण जर माझी सभा जर त्यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी कधी रद्द प सभा ठरवली योग्य रीतीने, त्यांनी माझं जाहीर अभिनंदन करावं की जे गोष्टी केल्यात. त्यामध्ये सभेमध्ये विषय गुंडाळण्याचा आणि कुठल्या गोष्टी करण्याचा आर्थिक अपघात असं काही नाही याच्यात.
पांडेजी, तुम्ही म्हणताय मी चुकलो तर मी दिलगिरी व्यक्त करील. तुम्ही या ठिकाणी नगरपालिकेच्या ज्या लोकांचे कराची रक्कम येणे होती त्या संदर्भात फ्लेक्स लावले होते, नंतर मात्र ते काढून घेतले, त्याचं कारण काय?
वाणीसाहेब काय किती जरी केलं तरी मी शेवटी जुन्नर शहराचा प्रथम नागरिक आहे. अनेक नागरिकांच्या तक्रारी आल्या, परंतु त्या नागरिकांच्या तक्रारीला कुठल्याही प्रकारचं मी जेवढी तुम्ही थकबाकीदार आहात तुम्ही गिल्टी आहात. मला त्याच्यामध्ये कुणाचं काही रोषाचं कारण नाही. संस्था सर्व चालवायच्या आम्हाला गोष्टी करणं भाग आहे आणि प्रशासनाने आम्ही पूर्ण अधिकार दिले आहेत. वसुली बाबतीमध्ये कुठलाही नगरसेवक, उपाध्यक्ष नाही, नगर कुणीही इंटरफेअर करत नाही. तुम्ही तुमच्या पद्धतीने वसुली करा. आत्ता तुम्हाला सांगतो मी, उद्या देखील पेपरला बरीच मोठी जाहिरात लोकांची जी आहे थकबाकीदारांची ती यादी प्रसिद्ध होणार आहे. मला मगाशी मान्य विभाग प्रमुख विचार आले होते, म्हटलं तो तुमचा पार्ट आहे, तुम्ही शिवसाहेबांची चर्चा करा, तुम्ही तुमच्या पद्धतीने काय ॲक्शन घ्यायची त्या पद्धतीने घ्या.
कुठल्याही म्हणजे तुम्ही जे फ्लेक्सचा विषय म्हणता तो का काढला असेल तर मी माहिती केली त्या गोष्टीची काय केलं काय नाही ते, पण लावताना देखील त्यांनी जाहीर पद्धतीने लावलं गेलेलं होतं आणि त्यानंतर आमच्या वसुलीमध्ये पण बऱ्यापैकी त्या लोकांनी आणून पैसे त्या ठिकाणी भरलेले आहेत, काय करायचं काय नाही ते.
जुन्नर शहराच्या विकासासाठी सगळ्याच नगरसेवकांचं सहकार्य असणं गरजेचं आहे. तुम्ही या सगळ्या मंडळींना आव्हान काय कराल?
राजकारण राजकारण या ठिकाणी राहून द्या, आपण जुन्नर शहराचे विश्वस्त म्हणून काम करतो आणि जुन्नर नगरपालिका इतिहासामध्ये अशी पहिली सभा झाली की तहकूब झाली, मग परत या पूर्व काळामध्ये अनेक गोष्टी केल्या गेलेल्या आहेत की ज्या आपण डोळे उघडे ठेवून लोकांनी बघितलेल्या आहेत अनेक गोष्टी. तर मी पक्ष राजकारण या ठिकाणी आरोप करणार नाही, फक्त आपण बोट दाखवत असताना आपण चार बोटं आहेत. माझा हेतू हा शुद्ध साफ आहे की आपण सगळेजण मिळून काम करूयात, जुन्नर शहर एक वेगळ्या दिशेने आपण नेऊन ठेवूया आणि नगराध्यक्ष म्हणून, गावचं प्रथम नागरिक म्हणून जे जे मला ह्या सगळ्या सदस्यांना सहकार्य करता येईल मी राजकारण ठेवून इथून पुढच्या काळात देखील आणि या पूर्व काळात देखील सर्व कामकाज मंडळींचं काम करायला तयार आहे. यांनी मला साथ द्यावी, मी यांच्याबरोबरच आहे. त्या पद्धतीने आम्ही सगळे इथून मिळून एक एकोपाने सगळ्या गोष्टीचं काम करू. शेवटी माझा मला पक्षप्रिय, त्यांचा त्यांना पक्षप्रिय, माझे मला नेते प्रिय, त्यांचे त्यांना नेते प्रिय आहेत. पण पक्ष राजकारण कुठं इथून बाहेर गेल्यानंतर जे काय असेल ते, आणि निवडणुकीच्या आम्ही योग्य गोष्टींना तोंड द्यायला, त्यांना आरोप प्रत्यारोप करायला सक्षम आहोत ना, की जी गोष्ट मला मान्य नाही ती मी फक्त आपल्या एकमेकांचे मिळून मिसळून करायची तर मी गोष्ट अजिबात करणार नाही. भले माझं प दोन तीन मतांनी पराभूत झालो मी सभागृहामध्ये तरी हरकत नाही, पण मी माझे विचार तिथं मांडणार, शिवसेनेचे विचार तिथं मांडले गेले पाहिजेत, पक्षाचे धोरण तिथं मांडले गेले पाहिजेत, हे गोष्टी मी शंभर टक्के बांधले. आणि जिथे जिथे विकास कामाचा विषय तर मग तो कुठलाही पक्ष असू द्या, कुठली जात असू द्या, कुठलाही धर्म असू द्या, आम्ही शंभर टक्के त्या लोकांच्या बरोबरीने आहोत आहोत त्या बाबतीमध्ये. आत्ता तुम्हाला सर तुम्हाला सांगतो, बाई माई मोहल्ल्यातला पाण्याचा प्रश्न गेले पंधरा वर्षापासूनचा होता. तिथले आमचे सहकारी नगरसेविका आहेत, मा सना मनसूर असेल, फिरोज शेठ पठाण असेल आणि अखिल भाई शेख यांचं मंडळी आहेत. त्या मंडळीने आम्हाला तो विषय सांगितला. सदाबाई पेठचा पंधरा वर्षापासून प्रश्न होता. हा प्रश्न आम्ही दहा दिवसांनी मार्गी लावलेला आहे. आजही तुम्ही जाऊन लोकांना विचारा, मी नगराध्यक्ष असलो असतो मला त्या प्रभात माझा एकही नगरसेवक नाही आहे शिवसेनेचा, पण तरी देखील मी या गोष्टी केल्या, कारण माझं त्या लोकांशी अटॅचमेंट आहे. मी त्या लोकांना मला लोक इथे निवडून दिलेलं, त्यामुळे माझ्या गोष्टी करणंच करणं आहे. मी अजिबात त्यांच्या कुठं फोन टाळत नाही, कुठल्या गोष्टी नाही म्हणत नाही. माझं काम करणं काम करणं आहे, मी ते करतच राहणार इथून पुढच्या काळामध्ये.
जुन्नर शहराचा विकास करणं ही जबाबदारी केवळ सत्ताधारी मंडळीचीच नाही तर ती विरोधकांची आहे. जुन्नर शहराचा विकास करण्यासाठी या सगळ्याच मंडळींनी हातात हात घालून काम करणं गरजेचं आहे. भविष्यकाळामध्ये अशाच प्रकारे जर राजकारण झालं तर जुन्नर शहराचा विकास होणार नाही. शिवाजी महाराजसुद्धा ह्या मंडळींना माफ करणार नाही. माझ्यासोबत सत्ताधारी गटाचे गटनेते दीपेशजी परदेशी आहेत. आपण जाणून घेऊयात नक्की नगरपालिकेमध्ये काय चाललंय. दीपेशजी, आपण काय सांगाल, या मीटिंगमध्ये तहकूब झालेल्या सभेमध्ये कोरम अभावी आपण तब्बल सत्तर विषयांना मंजुरी दिलेली आहे. कोणकोणते विषय होते आणि काय सांगाल?
या सभेमध्ये संपूर्णपणे जुन्नर शहराच्या विकासाला चालना मिळावी या दृष्टिकोनातून सर्व प्रभागाचे सर्व पक्षाच्या नगरसेवकांचे विषय विकासाच्या दृष्टिकोनातून लावण्यात आलेले होते आणि त्या सर्व विषयांना काही हजर नसलेल्या नगरसेवकांच्या असलेले प्रभागामधील सुद्धा विषयांना आम्ही या ठिकाणी मंजुरी दिलेली आहे. त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा भेदभाव न करता सर्व एकोणसत्तर विषयांना या ठिकाणी या सभेने मंजुरी दिली आहे. त्यामध्ये जास्तीत जास्त विषय हे विकासाचे होते आणि त्यात कोणत्याही विकासाच्या विषयावर शिवसेनेने कोणत्याही प्रकारचं राजकारण केलेलं नाही.
दिनेशजी दुबे असं म्हणतायत की तुम्ही ह्या सभेमध्ये सोयीच्या विषयांना मंजुरी देऊन म्हणजे एक पक्षीय राजकारण किंवा स्वार्थापोटी केलेलं राजकारण पारदर्शकतेचा आव आणतात आणि पारदर्शक राबवत नाहीत, काय सांगाल?
दिनेश दुबे म्हणत असतील की त्यांनी शिवसेनेने ही मीटिंग घेऊ, आम्ही पारदर्शकता राबवतो.
तुम्ही पारदर्शकता राबवता?
या ठिकाणी जर त्यांचा असा आरोप असेल की आम्ही फक्त आमचे विषय मंजूर करण्यासाठी ही सभा लावली, तर विषय क्रमांक साठ आहे. माझाही दिनेश दुबेंना या ठिकाणी आव्हान आहे की अजेंड्यावरचा विषय क्रमांक साठ बघावा त्यांनी, की गवत बाजार लोणकर घर ते पत्र्याची शाळा येथे गटर करण्याबाबत विचार करून निर्णय घेणे हा दिनेश दुबेंच्या प्रभागातल्या विषयाला मंजुरी विकासाच्या बाबत म्हणून आम्ही कोणताही विरोध केला नाही, या विषयाला मंजुरी दिली. असे अनेक विषय आहेत माझ्याकडे. कसाबाळी चौक, बेपारी घर ते पनसुमापेठ धुपिया घरापर्यंत गटर करून निर्णय घेणे, जेणेकरून नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, रहदारीचा प्रश्न असेल, असा कुठल्याही प्रभागाचा विषय असेल, कोणत्याही पक्षाच्या नगरसेवकाचा विषय असेल, या मीटिंगमध्ये एकाही विषयाला मंजुरी नाही किंवा रद्दबातल ठरवला राजकारण करून असं काही झालेलं नाही. त्याच्यामुळे त्यांचा आरोप हा धादांत खोटा आहे. रा
व्यायाम शाळेला तुम्ही सावरकरांचं नाव दिलेलं आहे, शिवाजी महाराजांच्या नावाने राजकारण करता, शिवाजी महाराजांच्या संदर्भीय नाव पाहिजे होतं असं ते म्हणतायत. मात्र त्यांच्याच काळामध्ये राजवल्लभ जलतरण तलाव, इंदिरा गांधींच्या नावाने व्यापारी संकुल, पवारसाहेबांचं नाव दिलेलं आहे. असं असताना अशी मंडळी तुमच्याकडनं अशी अपेक्षा कशी ठेवू शकतात?
ही गोष्ट तुम्ही जी सांगितली ती शंभर टक्के खरी आहे की जेव्हा त्यांना करायची वेळ येते त्यावेळेस ते राजकारण करतात आणि दुसऱ्यांना जेव्हा करायची वेळ येते आपलं ते पोरग आणि दुसऱ्याचं ते कार्ट ही यांची नेहमीची सवय आहे. या आता नवीन बांधलेल्या पूर्ववेशीला जुन्नरच्या त्या ठिकाणी श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज शिवजन्मभूमीत आपले सहर्ष स्वागत आहे अशा प्रकारचं नाव देण्याचं केलेला आम्ही हा जो ठराव आहे सर्वानुमते. आणि त्यानंतर जी एक छोटीशी इमारत आहे जुन्नर शहराची, जलतरण श्रीराज वल्लभ जलतरण तलावाच्या वरती असलेली, पहिल्या मजल्यावर असलेली या इमारतीला जर एखाद्या स्वातंत्र्यवीराचं या देशामध्ये या देशाच्या स्वातंत्र्य मिळण्यासाठी स्वतःचं बलिदान दिलेलं एखाद्या व्यक्तीचं जर नाव देणार असेल तर यामध्ये शिवसेनेची चूक ती कोणती? यापूर्वी पंधरा वर्षापूर्वी बांधलेल्या किंवा यापूर्वी जुन्नर नगरपालिकेच्या वतीने बांधल्या गेलेल्या सर्व इमारतींना राजकीय नेत्यांची नावं दिली गेली. त्यावेळी शिवाजी महाराजांचे यांना आठवण नाही झाली. शिवसेनेने मागणी केली होती राष्ट्रमाता जिजाऊंचं नाव द्या, त्यावेळेस आपल्या नेत्याचं नाव त्या इमारतीला दिलं. निश्चित यांना शिवसेने राष्ट्रमाता जिजाऊंपेक्षा नेते मोठे वाटले.
आणि मग त्यांनी आमच्यावर उलटा आरोप करायचा, स्वतःकडे चार बोटं असताना एक बोट दुसऱ्याकडे दाखवणं हे योग्य नाहीये. सर्व या देशासाठी बलिदान दिलेले, या देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपलं बलिदान दिलेलं, आपलं प्राणाची आहुती लावणाऱ्यांचा सन्मान करणं हे सुद्धा सर्व नगरसेवकांचं कर्तव्य आहे, असं माझं मत मी समजतो.
तुम्ही शिवसेनेचे गटनेते आहात, दिनेश दुबे राष्ट्रवादी काँग्रेसचे गटनेते आहेत, तुम्ही त्यांच्या आरोपाकडे कसं पाहता?
त्यांचे आरोप जे आहेत ते एक प्रकारे राजकीय खेळी ज्याला आपण म्हणतो, अशी या आमच्या मीटिंगबाबत एक राजकीय खेळी राष्ट्रवादीने केलेली आहे. आम्ही आमच्या मीटिंगमध्ये त्यामध्ये संपूर्ण जुन्नर शहराच्या विकासाच्या बाबतीत आम्ही निर्णय घेतले, कोणत्याही प्रकारचा राजकीय निर्णय घेतला नाही. आजपर्यंत त्यांनी राजकारण केलंय, त्यांना यापुढेही राजकारणच करायचं असेल तर त्यांनी राजकारण खुशाल करावं. आम्ही शिवसेना सभागृहामध्ये सामाजिक कामच करणार, समाज समाजाच्या हिताचेच निर्णय घेणार. त्या त्यामुळे त्यांना काय करायचं असेल त्यांनी ते खुशाल करावं. आम्हाला काय योग्य निर्णय घ्यायचे ते आम्ही या सभागृहामध्ये जनतेच्या हिताचे घेऊ, त्याला आम्हाला कोणी रोखू शकणार नाही.
निवडणुकीच्या काळामध्ये एकमेकाची उणीधुनी काढणं, एकमेकाच्या बद्दल एक चांगल्या प्रकारे कुस्ती खेळणं आपण समजू शकतो. मात्र निवडणुकीनंतर शहराच्या विकासासाठी सगळ्यांनी एकत्र यायला हवं. आज तरी जुन्नर शहरातील हे नगरसेवक मंडळी एकत्र येताना दिसत नाही. जुन्नरचे नगराध्यक्ष यांचं काम चांगलं आहे असं असताना विरोधी पक्षाची मंडळी केवळ राजकारण म्हणून जर त्यांना बदनाम करत असतील तर तेही योग्य नाही. भविष्यकाळासाठी या सगळ्या मंडळींनी एकत्र येऊन जुन्नर शहराचा विकासाचा ध्यास घ्यायला हवा.
जे वेळेला जी दहा मार्चला सभा झाली त्यावेळेला नगर अध्यक्ष काय म्हणले का आम्हाला मातोश्रीवर जायचं आहे म्हणून ही सभा आम्ही रद्द करतो किंवा तहकूब करतो असं काय बोलले असाल. तर त्यावेळेला सभा तहकूब कधी होती? ज्या वेळेला सभा चालून मधी जर ती सभा थांबली तर ती तहकूब. ज्या सभेत काही सूचना अनुमोदन काही विषय झालेच नाही आहे, मिनिट्स बुकवर बघा काय झालंय का त्यावेळेला, काही झालेच नाही आहे तर ती सभा तहकूब कशी काय होणार? ती सभा जी आहे ती सभा रद्द झालेली आहे. रद्द झालेली सभाला परत अजेंडा काढायला पाहिजे आणि परत त्यांनी सभा बोलवायला पाहिजे. आमचं म्हणणं एवढंच आहे. आणि त्यांनी आम्हाला विश्वासात घेतलं नाही. त्यांनी तीच सभा रद्द रद्द सभा जी होती ती तहकूब करून आणि त्यांनी फक्त त्यांचेच पक्षाचे पाच माणसं बोलवली, नगराध्यक्षांनी पाच माणसं बोलवली आणि ती सभा घेतली आणि त्यांनी सगळे सभा त्याच्यात मंजूर करून घेतले. ते ज्या वेळेला सभा चालती त्यावेळेला कोणता विषय काय त्याच्याबद्दल काय बोलले जातो तो विषय नंतरचा आहे.
म्हणजे सभाशास्त्राप्रमाणे सभाशास्त्राप्रमाणे सभा घेतली नाही असा आपला आरोप आहे.
या लोकांनी आम्हाला हा, सभाशास्त्राप्रमाणे सभा झालेलीच नाही. हे बघा ना, त्याच्यात एक सुद्धा दुसऱ्या पक्षाचा त्याच्यामध्ये आहे का? अपक्ष चार नगरसेवक आहेत, राष्ट्रवादीचे आठ नगरसेवक आहेत, त्याच्यात एकही नगरसेवक याच्यात आहे का? यांचे यांनी जर सभा बोलवली होती याच्यात फक्त सेनेचेच नगरसेवक कसे काय? सभा रद्द झालेली आहे, ती सभा जी आहे ती तहकूब झालेलीच नाही, म्हणून तो सभेचा काही विषयच येत नाही.
नगराध्यक्ष श्याम पांडे यांची काम करण्याची पद्धत चांगली आहे. त्यांनी शहराचे भरपूर प्रश्न सोडवले आहेत आणि दहा तारखेला ती सभा बोलवली होती. त्यांना कामानिमित्त मुंबईला जायचं होतं. नंतर आम्हाला असं माहीत पडलं की ती सभा रद्द झाली, परंतु यांनी सांगितलं की ती तहकूब झाली. त्याच्यावर दोन विषय त्यांचे झाले नाही. दोन विषय झाले नाही म्हणजे ही सभा रद्द झाली. आता राष्ट्रवादीचे जे नगरसेवक आहेत त्यांचं म्हणणं आहे आणि मनसेचे जे नगरसेवक आहेत त्यांचं म्हणणं आहे. माझं म्हणणं असं आहे की विकास कामं भरपूर व्हायला पाहिजे. सत्तर विषयाला मंजूर दिली, पाच नगरसेवक असताना सत्तर विषयाला मंजुरी देणे, फक्त पाच नगरसेवक हजर होते. सभा रद्द झाली की तहकूब झाली आणि सत्तर विषयामध्ये तीन चार विषय असे आहे की राष्ट्रवादीचे जे कार्यकर्ते त्यांचं ते जे खड्डा काढायचा जे विषय आहे की आणि आणि ते पाईपलाईन, पाण्याची जी पाईपलाईन आहे त्याला दोन महिन्याची मुदतवाढ दिलेली आहे. ज्या माणसाने पाच वर्षामध्ये काम केलं नाही आहे तो दोन महिने महिन्यामध्ये ते विषय पूर्ण करणार का? म्हणजे त्यांना मुदतवाढ द्यायला नाही पाहिजे होती, त्यांना दंड आकारण्यात यायला पाहिजे होता. आत्ता बोमाबोम चालली अख्ख्या गावामध्ये की पाणी लोकांना भेटत नाहीये. बारा कोटी तुम्ही म्हणतात, बारा कोटीमध्ये तर बिलकुल एका माणसाची पण ओरड यायला नाही पाहिजे होती त्याच्यामध्ये. माझं म्हणणं एवढं आहे की त्याच्यावर जे अडतीस लाख रुपये तुम्ही ज्याच्यावर ते खड्डा गाळायला खर्च केलेला आहे ते अडतीस लाख रुपये त्याच्यावर खर्च झालेलाच नाही असं लोकांचं म्हणणं आहे. अख्खे गाव चौकशी, मग चौकशी होऊ द्या, मग नंतर त्याच्या त्याला गाड्या नाही.
त्याची चौकशी चालू आहे, चौकशी चालू आहे.
एवढे अर्जंटमध्ये ते सभा घेऊन ते कशाला करायचं होतं?
स्थानिक स्थानिक लोकांचं म्हणणं असं आहे नगरपालिका
कचरा डेपेवर जाऊन नगर फेरोज पठाण आमचे बरोबर होते, माजी नगर नगरसेवक यासीनभाई होते, तिकडं काही नाही आणि ते कचरा एकदम कडेला आहे तिकडं, अशी काही तिकडे लोकांची आरडाओरड नाही. आम्ही जाऊन पाहिलेले आणि एवढी घाई करायची गरज नाही, चौकशी होऊ द्या, नंतर त्याच्यामध्ये कचरा काढा. नगराध्यक्ष श्याम पांडे हे एकदम उत्तम काम करतात, त्यांनी घेतलेले निर्णय एकदम हंड्रेड पर्सेंट आहे.
मग चूक
पण चूक ती झाली का पाच माणसाला कशाला, तुमचे तुमच्याकडे अठरा नगरसेवक, अठरा नगरसेवकांना बोलवा आणि मग सभा घ्या तुम्ही.
चूक कोणाची आहे?
म्हणजे लोकांना शंका येणार अशी कामच करू नका तुम्ही. आम्ही त्यांना आमचे जे जेवढे नगरसेवक आहेत त्यांच्यावर विश्वास आहे आणि यांचे प्रत्येक ह्याच्या याला आमचा कोणत्या ह्याच्याला विरोध नाही आहे आणि विरोध ज्याला असेल ते आम्ही आमचे नगर सेवक तिकडे सांगतील सभागृहामध्ये की या विषयावर आमचा विरोध आहे म्हणून. लोकांना तुमच्यावर शंका येईल, डाऊट येईल असे कामच करायची नाही. आता आपली सुरुवात आहे, अजून साडेचार वर्ष जायचे. नाही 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 ते नियम मी पण म्हणणार की ती सभा नियमात झालेलीच नाहीये. ते नियम असेल एकालाही कल्पना नाही. इकडे ऑफिसमध्ये आम्ही आल्यानंतर प्रत्येक खाते प्रमुखाला आम्ही विचारल्यानंतर ते बोलतात की आम्ही तिकडे हजरच नव्हतो.
त्यांचं पण खाते प्रमुख प्रमुखाला त्याची माहिती नाही आहे की सभा झाली म्हणून. फक्त ते मे मेन माणूस आहे त्यांना बोलवलं आणि सभा घेऊन टाकली आणि चीफ ऑफिसर पण त्या सभेला उपस्थित नव्हते. ह्यांनी सर्व नगरसेवकांना विश्वासात घ्यायला पाहिजे. प्रत्येक मुद्द्यावर एकदम एकमताने सर्वांना समजून विचारून काम करायला पाहिजे त्यांनी.